माझा राजा, नीट आहे का? माझा राजा ना कुठल्या धर्माचा ना कुठल्या जातीचा, माझा राजा होता या हिंदुस्थानच्या मातीचा. हिंदुस्थानमध्ये बलाढ्य असलेल्या शाह्यांना शह देऊन हा राजा स्वतःच स्वतंत्र अस्तित्व, स्वतःच राज्य निर्माण करत होता. यामध्ये शिवा काशीद राजाच्या समोर येऊन उभा राहिला आणि राजा, मी तुमच्यासारखा दिसतो. आणि शिवराजानं शिवा काशीदला विचारलं, माझ्यासारखा दिसतोयस पण तू मरायला जातोयस, माहितीये ना तुला? न्हावी समाजाचा शिवा काशीद राजांच्या पुढे येऊन बोलायला लागला, राजा, मी मरायला जरी जात असलो तरी मला अभिमान आहे, मी शिवा न्हावी म्हणून नाही, मी छत्रपती शिवाजी बनून मरणार आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि सिद्धीच्या गोटात गेला. सिद्धीच्या गोटात फाजल खान, अफजल खानाचं पोरग, अफजल खानाला मारताना त्यानं शिवबा राजाला पाहिलेलं आहे. शिवबा राजाला ते चांगलं ओळखतं. सिद्धी तितका निहाळत नाही, तितकं सिद्धी पारखू शकत नाही राजाला, पण फाजल खानानं मात्र ओळखलं की आमच्या अब्बाजानला ज्यावेळी मारलं हे शिवबाराजे नाहीत, त्यानं ओळखलं. त्याच्यात लक्षात होतं की अफजल खानाच्या वेळी कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यांनी डाव्या भुवईवरती जो वार केला होता शिवबाराजाच्या, तो शिवबाराजाच्या भुवईवर तो वार दिसत नाहीये, तो वन दिसत नाहीये, तो वरखड दिसत नाहीये, आणि तो वन दिसत नाहीये म्हणजे हा शिवबा राजा नाही हे त्याला कळलं. आणि इकडे सिद्धीच्या गोठात जाऊन तो बोलायला लागला, सिद्धी साहब, सिद्धी साहब, सिद्धी साहब, ये शिवाजी नहीं है. सिद्धी साहब, गजब हुआ सिद्धी साहब, ये शिवाजी नहीं है, नहीं है ये शिवाजी, ये दूसरा कोई है, ये तो शिवाजी नहीं है सिद्धी साहब, धोखा धोखा, दगा हुआ सिद्धी साहब, दगा हुआ, ये तो शिवाजी नहीं है. सिद्धी दोन पावलं पुढं आला. सिद्धी म्हणला, का पेला बेला का काय तू? शिवाजीच्या म्हणला नाही, ये शिवाजी नहीं है, ये दूसरा कोई है. सिद्धी साहब, ये शिवाजी नहीं है. सिद्धी साहब, कुछ कीजिए, ये शिवाजी नहीं है. देखो देखो, शिवाजी कहाँ है? शिवाजी नव्हतं म्हणता येत त्याला, शिवाजी. मोगल असंच म्हणायचे, आदिलशहाची मंडळी अशीच म्हणायची, ये शिवाजी नहीं है. देखिए देखिए, गौर से देखिए जे सिद्धी साहब, ये तो शिवाजी नहीं है. सिद्धी पुढे आला.
आणि परीक्षा घ्यायची ठरवली. विचारायचं आहे, विचारायचं वय विचारा त्याला. सिद्धीच्या पुढ्यात उभा केला शिवा काशीदला. शिवबाराजांच्या वेशातला तो शिवा काशीद सिद्धीच्या पुढ्यात येऊन उभा राहिला. आणि सिद्धीच्या पुढ्यात आल्याच्या नंतर सिद्धीनं हातात नंगी तलवार घेतली, ज्ञानबाह्य तलवार केली, हातात नंगी समशेर शिवा काशीच्या पुढे ठेवली अन विचारायला लागला शिवा काशीद, विचारायला लागला सिद्धी शिवा काशीदला विचारायला लागला, कोण आहेस तू? विचारायला लागला सिद्धी, कोण आहे तू? बोल, कोण आहे तू? तू शिवाजी आहे? होय, मी शिवा आहे. खरं सांग, कोण आहे तू? कोण आहे तू? तू शिवाजी है? सच बोल, कोण आहे तू? मी शिवा आहे. शिवा काशीत काय म्हणायचा? मी शिवा आहे. मग कोण होता? शिवाच होता, फक्त आडनाव वेगळं होतं एवढंच आहे. तो म्हणायचा कोण आहे तू? तो म्हणायचा शिवा आहे मी. बऱ्या बोलानं सांग कोण आहेस तू? मी शिवा आहे. बऱ्या बोलानं बोल, कोण आहेस तू? प्रकार काटू तुझी. अरे होय, शिवा आहे म्या, शिवा आहे म्या, शिवा आहे म्या. नाव माझं शिवा काशी. जे करायचंय ते करा. याची उतरलीच. हे शिवा काशी तर मग शिवा भोसले कुठे आहे? शिवाजी भोसले कुठे आहे? कुठे आहे शिवाजी भोसले? ए, ते का कोंबडीचं पिल्लू आहे का शेळीचं कोकरू आहे? अरे आमचा राजा आहे तो. अरे मराठ्यांचा राजा आहे तो. अरे मराठ्यांचा इतिहास आहे. मराठे येतात कधी आणि जातात कधी, भल्या भल्यांना पत्ता लागत नाही. वीज कडाडल्यासारखे मराठे येतात आणि निघून जातात, भल्या भल्यांना पत्ता लागत नाही. मराठ्यांचा इतिहास आहे. अरे मराठ्यांचे तलवारीच्या टोकावर भाकऱ्या भाजतात मराठे. तुमच्या हाती लागतो हो आमचा राजा. राजा केला असेल कधी तुम्ही सरदारावर? तुमच्या हाताला लागायला ते काय शेळीचं कोकरू आहे का कोंबडीचं पिल्लू आहे? राजा आहे तो आमचा. राग आला त्याला, हातातली शमशेर घेतली आणि शिवाकाशीच्या गर्दनवर चालवली. शिवाकाशीचं धड एकीकडे, शिवाकाशी एकीकडे, गतप्राण व्हावं लागलं शिवाला. हा प्रसंग आई, एक न्हाव्याचं पोर छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जीव अर्पण करताय. 18 पगड जातीचा राजा, 18 पगड जातीचं राज्य.